नमस्कार, सुगरण स्वाद घरचा या यूट्यूब चॅनलवर मी सपना तुमचं खूप खूप स्वागत करीत आहे. आज आपण बनवणार आहोत puranpoli. त्यासाठी मी इथे अडीचशे ग्राम चण्याची डाळ घेतली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. ही डाळ आपण चांगल्या दोन ते तीन पाण्याने स्वच्छ अशी धुवून घेणार आहोत. डाळ अशी चोळून चोळून चांगली स्वच्छ धुवायची. हे पहा, आपली डाळ धुवून झाली आहे. आता तीस मिनिटासाठी डाळ भिजत घालणार आहोत. डाळ बघा छान भिजली आहे. आता एक वाटी डाळीसाठी मी चार वाट्या पाणी उकळत ठेवलं होतं. पाणी उकळले बघा. एक चमचा तेल टाकलं, हळद घालते चिमूटभर. आता ही सर्व डाळ निथळून अशी त्या गरम पाण्यामध्ये टाकून घ्यायची. तुम्ही ही डाळ कुकरलाही शिजवून घेऊ शकता, पण तुम्ही नवीन असाल तर तुम्ही अशी एका भांड्यामध्ये डाळ शिजवा, म्हणजे तुम्हाला अंदाज येईल डाळ किती शिजली येते. हे पहा, अशी झाकून त्याच्यावरती एक ताट ठेवून त्याच्यात पाणी एक ते दोन ग्लास पाणी टाकायचं, म्हणजे डाळीचं पाणी आटत नाही. चला आपण पीठ मळून घेऊया. इथे मी तीन वाट्या पीठ घेत आहे. हे सर्व पीठ असं चाळून घ्यायचं. पिठामध्ये चिमूटभर हळद घालायची, मीठ घालायचं अर्धा चमचा आणि एक चमचाभर तेल. हे सर्व असं पिठाला मस्त चोळून घ्यायचं. हे पहा, अशा पद्धतीने सर्व पिठाला चोळून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी टाकत असं घट्ट असं पीठ मळून घ्यायचं. जास्त पातळही नाही मळायचं, कारण आपण पीठ भिजत ठेवणार आहोत. थोडंसं घट्ट ठेवलं म्हणजे नंतर ते पीठ मस्त असं मऊ लुसलुशीत होतं.
हे पहा, या पद्धतीने असं छान असं पीठ मळून घ्यायचं आणि पिठाला तेल लावून झाकून साईडला ठेवून देऊयात. आपली डाळ शिजली आहे का आपण चेक करूयात. हे पहा, डाळीला मस्त उकळी आली आहे. डाळ अजून शिजली नाहीये, डाळीचा कण लागतोय बोटाला. चला आपण तोपर्यंत गूळ चिरून घेऊयात. पाव किलो डाळीसाठी मी इथे पाव किलो गूळ घेतला आहे. हे प्रमाण अगदी बरोबर आहे. गूळ असा बघा छान असा बारीक चिरून घ्यायचा. चेक करूयात डाळ शिजली आहे का. हे पहा, मस्त अशी मऊ डाळ शिजली आहे. आता आपण हे गॅस बंद करूया आणि चाळणीच्या साहाय्याने डाळ निथळून घेऊया. डाळ अशी थंड करायची आणि हे जे येळवणी आहे, हे पहा येळवणी कशी अशी घट्ट मस्त अशी निघाली आहे आपली. या येळवणीची आमटीची रेसिपी मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, त्यासाठी पुढचा व्हिडिओ पाहायला विसरू नका. आता आपण आमटीसाठी थोडीशी शिजलेली डाळ आहे ती काढून घेऊयात. आता पुरण परतायचं. कढई ठेवली, ती सर्व डाळ कढईमध्ये टाकून घेतली. आता हा जो चिरलेला गूळ आहे तो पण टाकून घेऊयात. आता हे सर्व हे बघा, याच्यामध्ये सुंठ, बडीशेप आणि विलायची हे सर्व मी असं बारीक करून घेतलं मिक्सरवर. पुरणामध्ये हे सर्व टाकल्याने पुरणाची चव छान लागते. आमच्याकडे हे घालायची पद्धत आहे. हे पहा, आपलं पुरण तयार झालंय. असं चेक करायचं पुरण झालंय की नाही. चला गॅस बंद करूयात आणि पुरण हे गरम गरमच वाटायचं म्हणजे पटकन होतं. थंड झालं तर पुरण वाटायला वेळ लागतो.
असं पेल्याच्या साहाय्याने पुरण वाटून घ्यायचं. हे बघा, मस्त असं पुरण वाटून घेतलंय, अजिबात पातळ झालं नाहीये पुरण. चला आता आपण पोळ्या लाटून घेऊयात. हे पहा, असा हुंडा करून घ्यायचा. थोडंसं पीठ लावून असं वाटीचा आकार द्यायचा. मावेल तेवढं पुरण असं थोडं थोडं दाबून असं भरून घ्यायचं आणि हलक्या हाताने असं हुंडा असा बंद करून घ्यायचा. हे पहा, असं सर्व बंद करून घ्यायचं. हे पीठ असं तिथेच दाबून घ्यायचं. खूप जास्त असेल, एक्स्ट्रा असेल तर काढून टाकायचं. हे पहा, असा मस्त हुंडा बनवून घेतला. आता पीठ लावून आपण पोळी लाटूयात. पोळी एकदम अशी हलक्या लाट हातानेच लाटायची. अशी सर्व बाजूने पोळी लाटायची, म्हणजे पुरण कडेपर्यंत जातं. अशी हलक्या हाताने पोळी लाटून घ्यायची. पहा, आपली पोळी अजिबात कुठेही फाटत नाहीये. चला आता पोळी शेकूयात. तुम्ही तुपावर, तेलावर, कशावरही पोळ्या शेकू शकता. इथे मी तूप टाकले. पोळी शेकताना गॅस असा मीडियम ठेवायचा, खूप बारीक गॅस ठेवायचा नाही. हे बघा, मस्त अशी लाल पोळी रफ भाजली एका बाजूने. रंग किती छान आलाय बघा पोळीला. असं तूप लावून घेतलं पोळीला. तर दुसऱ्या बाजूने तूप लावून घ्यायचं. हे पहा, पोळी कशी मस्त अशी फुगली आहे आणि एकदम कडेपर्यंत पोळी फुगली बघा. असे खरपूस रंगावर पोळी भाजून घ्यायची.
अशा प्रकारे मी सर्व पोळ्या इथे लाटून घेणार आहे. हे बघा, मी दाखवते तुम्हाला पोळी किती छान अशा पातळ झाल्या आहेत ते. आणि पुरण बघा आतपर्यंत संपूर्ण पोळीत पुरण पस छान पसरलंय ते. बघू शकता पोळी किती मऊ आहे ते. अशाच झटपट आणि चमचमीत रेसिपी पाहण्यासाठी लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.